सरकारी कर्मचारी वयाच्या 65व्या वर्षी सेवानिवृत्त होणार. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्वांना मोठा दिलासा. आता या निर्णयामुळे काय फरक पडणार आहे ते आपण पाहूया. सेवानिवृत्तीचे वय हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे. अनेक दशकांपासून भारतातील सरकारी सेवांमध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष होते, परंतु आता एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच आला आहे, ज्यामुळे या वयात 65 वर्ष वाढ झाली आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळाला आहे. आता आपण सोप्या भाषेतील या बदलांची संपूर्ण माहिती समजून घेऊया. आता कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय वाढले 60 ते 65 वर्ष. 60 ते 65 वर्ष झाल्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने आत्ताच एक निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट वय म्हणजे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 65 वर्षापर्यंत आता झाले आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना आणखी 5 वर्षे सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळालेला आहे. आता हा आदेश राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. माननीय कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य, अनुभव आणि कार्यक्षमता दिली आहे. आता या निर्णयामुळे किती लोकांना फायदा होणार आहे ते पाहूया. माननीय उच्च न्यायालयामध्ये या निर्णयाचा काय फरक पडणार आहे सर्वांवर ते आता आपण पाहूया. तर कोर्टाने काय आदेश दिलेले आहेत? तर कोर्टाने स्पष्टीकरण दिले आहे की आता सरकारी कर्मचारी वयाच्या 65व्या वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील. नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते, जेणेकरून ते त्यांच्या सेवा आणि अनुभवांना राज्याच्या कामात लादू शकतील. आता सरकारी कर्मचाऱ्यांना या बदलाचे फायदे कोणते आहेत? तर हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे प्रदान करेल. मुख्य म्हणजे आर्थिक सुरक्षा. आता वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्तीनंतर बहुतेक कर्मचाऱ्यांचे उत्पन्न थांबविले गेले. आता 65 वर्ष काम करून त्यांना आणखी पगार मिळेल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि ते त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यास सक्षम असतील. आता अनुभवाचे आणि ज्ञानाचे फायदे मिळेल. त्याप्रमाणे 65 वर्ष काम करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव घेण्याची संधी मिळेल. यासह ते क्षेत्रात कुशल असतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या अनुभवातून मार्गदर्शन करण्यास सक्षम असतील. आता आरोग्य आणि मानसिक स्थिरता. काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील. हे त्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरेल, कारण सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा शारीरिक आणि मानसिक कमकुवतपणा येतो.
गुंतवणूक आणि आर्थिक योजना. बऱ्याच काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढवू शकतील, जेणेकरून ते सेवानिवृत्तीनंतरही गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहतील. कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. यासह कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि वाढीसाठी चांगल्या संधी देखील मिळतील, कारण ते बऱ्याच काळासाठी काम करण्यास सक्षम असतील. आता कर्मचारी युनियन प्रतिसाद काय आहे ते आपण पाहूया. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचा असा विश्वास आहे की ही पायरी कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची योग्य ओळख आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यासाठी प्रेरित केले जाईल. आता हा बदल सरकारसाठी का महत्त्वाचा आहे? सरकारच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अनेक प्रकारे फायदेशीर आहे. तसेच संसाधनांची बचत. जर अनुभवी कर्मचारी बऱ्याच काळासाठी काम करत असतील तर नवीन भरती आणि प्रशिक्षणावरील खर्च कमी होईल. सेवा गुणवत्तेत सुधारणा. अधिक अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे सरकारी सेवांची गुणवत्ता चांगली होईल. अर्थव्यवस्थेला जोरदारपणे दीर्घकालीन कार्यरत कर्मचारी अर्थव्यवस्थेत सक्रिय योगदान देतील आणि विकासास गती देतील. तर काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या जाणून घेणे महत्त्वाचे आहे. हा आदेश सध्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 5 वर्ष सेवा देण्याची संधी मिळाली आहे. या निर्णयाचा पेन्शन प्रणालीवर परिणाम होणार नाही. कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणे सुरू ठेवेल. ते निरोगी आणि कार्यशील असल्यास कर्मचारी 65 वर्षे काम करण्यास सक्षम असतील. हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही लागू होईल का? तर आता या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचाऱ्यांपुरतीच मर्यादित आहे. तथापि तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी क्षेत्रात असे बदल देखील होऊ शकतात. यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कंपन्यांनाही अनुभवी कर्मचारी मिळतील. Thank you.